शिक्षण घोटाळा.
ज्या Nagpur जिल्ह्यामध्ये मोठा विषय सुरू आहे शिक्षक भरती घोटाळा. आम्ही जेव्हा जिल्हा परिषदच्या मध्ये आम्ही हो असताना आमच्याकडे पण अशा तक्रारी आल्या होत्या की जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे शिक्षकांच्या भरत्या होत आहेत त्या खोटे अप्रुव्हल काढून शालांतर I D वगैरे देत आहे, अशा तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. जिल्हा परिषदच्या सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा हा विषय चर्चेला आला, स्था स्थायी समितीमध्ये सुद्धा आला विषय हा आला होता. जिल्हा परिषदच्या तत्कालीन अध्यक्षा मुक्ताताई कोकड्डे ज्या आहे त्यांनी याची इन्क्वायरी लावण्यासाठी प्रोसेस सुद्धा केले होते, पण डेप्युटी डायरेक्टर जे आहे जे आता सस्पेंड झाले आणि ज्यांचे अरेस्ट झाले उल्हास नराळ यांनी ही चौकशी आपल्या स्तरावर लावल्यामुळे आम्ही ती चौकशी लावू शकले नाही लावू शकलो नाही. आणि त्यानंतर यांनी चौकशी लावली आणि हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, कारण की ते स्वतः या प्रकरणात इन्व्हॉल्व होतं. तर माझं असं म्हणणं आहे की हे Nagpur जिल्ह्यापुरतं हे मर्यादित नाही आहे. तुम्ही कालच्या न्यूजमध्ये बघितलं असेल की गोंदिया, भंडारा इथे सुद्धा हा विषय मोठ्या याच्यात चर्चेला आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा घोटाळा आहे आणि ही छोटी चॅनल नाही आहे, ही खूप मोठी चॅनल आहे आणि वीस बावीस हजार करोडच्या वर हा घोटाळा झाला असा माझा अंदाज आहे, कारण की मी जे ज्या जेवढं मी ऐकलेलं आहे आणि जे माझी माहिती आहे. आणि Nagpurमध्ये सुद्धा हा खूप मोठा घोटाळा आहे. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि Nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना मी विनंती करेल की हे वरवर चौकशी जे वरिष्ठ लेवलवर चौकशी लावून एक दोन लोक सस्पेंड करून अरेस्ट केल्याने चालणार नाही साहेब. हा घोटाळा हा Nagpur जिल्हा परिषद नुकताच नाही आहे, पुरताच नाही आहे, तो संपूर्ण महाराष्ट्रातला आहे. आणि आता गोंदिया भंडाऱ्याचं पण प्रकरण बाहेर आलेलं आहे. तर मी विनंती करेल मुख्यमंत्री महोदय की आपण याच्यावर एस आय टी बसवायला पाहिजे आणि हे धागेदोरे कुठपर्यंत आहे, खोलपर्यंत गेलं पाहिजे आणि याच्यामध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण की ह्याच्या खोट्या अपॉइंटमेंट यांनी दिलेल्या आहे याच्यामध्ये असं झालेलं आहे की जे गोरगरीब लोकांचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, सामान्यांचे जे लोक डी एड बी एड झालेले होते ते लोक तर नोकरीपासून वंचित झालेले आहे. आणि हे जर सरकारी पगार एवढाला घेत असेल आणि ह्या पगार घेऊनही हे अधिकारी लोक अशा घोटाळा करत असेल तर यांच्यावर नक्कीच कारवाई झाली पाहिजे. ही मागणी आपल्या माध्यमातून माझी.